Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
समाजसेवक निरंजन गडहिरे यांची सांगोला तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या उपाध्यक्षपदी निवड. निरुभैया युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष आयुष्मान निरंजन बळीराम गडहिरे यांची माध्यमातून होत असलेली अनेक वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक, विधायक कामे लक्षात घेता तरुणांसाठी प्रेरणादायी असणाऱ्या नेतृत्वाला माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी पाठबळ देण्याचं ठरवून युवा नेते यशराजे साळुंखे पाटील व युवा तालुका अध्यक्ष अनिल नाना खटकाळे यांच्या हस्ते सांगोला तालुका युवक उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. निवडीनंतर निरंजन गडहिरे यांनी पक्षाची ध्येयधोरणे लोकांच्या घराघरात पोहोचवण्याचं काम करण्याचं आश्वासन दिले. यावेळी अनेक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये निवड करण्यात आली.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.